तो सुरुवातपासूनच तो पळपुटा होता. मी गाडीत असताना त्याची हल्ला करायची हिंमत झाली नव्हती आणि मी अगोदर सांगितलं होतं, तो पळपुटा आहे, तो ढुंगणाला पाय लावून पळून जाईल. कालपर्यंत मांड्या ठोकणारा मिशीला पीळ देणारा आज मोबाईल स्विच ऑफ करून जातोय. याचा अर्थ तो पळपुट्या बापाची अवलाद आहे आणि मला विश्वास आहे संध्याकाळपर्यंत तो हरामखोर ते मुसके आवळून इथं अकोल्यात आणतील. आणल्या जो त्यांच्याच पक्षाचा एक तरुण गेला, त्याच्या मागे नेमकं काय आहे, त्या मृत्यूचं गूढ रहस्य काय आहे आणि या दोन बाळांनी कशी चिथावणी दिली, कशा प्रकारे त्या पोरांना कुठपर्यंत नेलं गेलं, पुढे काय काय घडलं, ही सगळा घटनाक्रम महाराष्ट्राच्या जनसं- जनतेसमोर आला पाहिजे. जो पक्ष कोणाचा जीव घ्यापर्यंत जातो आणि असा पक्ष जर लोकशाहीमध्ये असेल तर या पक्षाचे वाभाळे जनतेने काढले पाहिजे. माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा. माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून टाकू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. काल तो सुरुवातपासूनच तो पळपुटा होता.
ते not reachable असल्या समस्या.
मी गाडीत असताना त्याची हल्ला करायची हिंमत झाली नव्हती आणि मी अगोदर सांगितलं होतं, तो पळपुटा आहे, तो ढुंगणाला पाय लावून पळून जाईल. कालपर्यंत मांड्या ठोकणारा मिशीला पीळ देणारा आज मोबाईल स्विच ऑफ करून जातोय. याचा अर्थ तो पळपुट्या बापाची अवलाद आहे. मला अकोला पोलीस, महाराष्ट्र पोलीस, विशेषतः अकोला पोलिसांनी काल शब्द दिलाय की त्याच्या मुसक्या आवळू आणि एस पी बच्चन सिंग यांच्या शब्दावर मी ते कालचं उपोषण मागं पण घेतलं आणि मला विश्वास आहे संध्याकाळपर्यंत तो हरामखोर ते मुसके आवळून इथं अकोल्यात आणतील. आणल्यानंतर त्याचा पीसीआर घ्यावा पोलिसांनी की जो त्यांच्याच पक्षाचा एक तरुण गेला, त्याच्या मागं नेमकं काय आहे, त्या मृत्यूचं गूढ रहस्य काय आहे आणि या दोन बाळांनी कशी चिथावणी दिली, कशा प्रकारे त्या पोरांना कुठपर्यंत नेलं गेलं, पुढे काय काय घडलं, ही सगळा घटनाक्रम महाराष्ट्राच्या जनसं- जनतेसमोर आला पाहिजे. आणि आज मला विश्वास आहे की पोलीस तशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करतील आणि जर पोलिसांनी आजही त्याला मोकाट सोडलं तर आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरलेली असेल. म्हणजे गल्लीबोळात आरोप नाही, तो येईल ना समोर. एसआयटी चौकशी लागली आणि निपक्षपाती चौकशी झाली तर गुंडीकरण चिथावणी देणार तो दुनबाळ्या होता आणि आमच्या अकोल्याचा तो जिल्हाध्यक्ष, तो काय त्याचं नाव इथला साबळे, ह्या ह्या लोकांनीच त्याला चिथावणी दिली आणि त्याच्यामुळे हे मोकाट आहेत आणि मोकाट असूनही नंगा नाच करतायत, विध्वंस करतायत. नागपूरमधल्या त्यांच्या एका पदाधिकाऱ्यांनी आज काय दुष्कृत्य केलं हे थोड्या वेळानंतर तुमच्या सर्वांच्या मीडियासमोर येईल. असा पक्ष काल भीम आर्मी संघटनेचं मी जाहीर अभिनंदन करतो की त्यांनी असा पक्ष महाराष्ट्राच्या पटलावरून काढून टाकावा की जो पक्ष खुनशी आहे, जो पक्ष कोणाचा जीव घ्यापर्यंत जातो आणि असा पक्ष जर लोकशाहीमध्ये असेल तर या पक्षाचे वाभाळे जनतेने काढले पाहिजे. त्याच्यामुळं भीम आर्मीचं म, आभार, अं, ज्यांनी मला म, सहकार्य केलं किंवा त्यांच्या विरुद्ध एक पत्रकच परिपत्रक मुख्यमंत्र्यांना दिलं. त्याच्यानंतर म, संभाजी ब्रिगेडचे आमचे सगळे पदाधिकारी, त्यांचे पण आभार मानतो की अशा प्रकारे लोकशाही मानणाऱ्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर असे गुंडागर्दी चालू असेल आणि लोकांचे जीव जात असतील तर त्यावेळेस ते आमच्याशी खंबीरपणे उभे राहिले. त्याच्यामुळे माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा. माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. काल तुम्ही तो मोर्चा दाखवला नाही राष्ट्रवादीचा, मी त्याबद्दल तुमच्याबद्दल काही चॅनलनी दाखवला, त्यांचे आभार. पण ज्या चॅनलनी दाखवला नाही तुम्ही कळू द्या ना की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यतिरिक्त आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरी विचार मांडणाऱ्या लोकांच्या सोबत महाराष्ट्रातला तमाम बहुजन वर्ग उभा आहे. जो मुलगा गेला तोही बहुजन समाजाचा होता. त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या अशा नेत्यांच्या पाठीशी पक्षात आपल्या लेकरांना कृपा करून महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवू नका. ज्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे राज्याच्या विकासाचं व्हिजन आहे. उदाहरणार्थ तुम्ही थोड्या वेळापूर्वी कळवण सुरगणा या भागात जो अजितदादांचा दौरा आहे त्याची त्यांची जर पत्रकार परिषद बघितली असेल, त्यामध्ये अजितदादांनी ज्या योजना अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, लाडकी बहीण योजना असेल, तीन गॅस सिलेंडरची, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची, ह्या योजना पुढे घेऊन जाणारा आमचा नेता त्यांच्यासोबतच आम्ही का राहतो? त्याचं कारण हे आहे की आम्हाला कधी कोण्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलं जात नाही. आम्हाला कधी तुमच्या राजकारणाचा त्यांच्या राजकारणासाठी सोयीचा वापर करा असं शिकवलं जात नाही. आमच्या पक्षात एक व्हिजन आहे. पण हे जे यांचा मेंदूच गायब आहे अशी लोक, कोण्या महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या देशपांडेंनी हल्ला केला होता, म्हणजे अशा पद्धतीचे पळपुटे, लाचार, सुपारी बहादर, खंडणीखोर, दारू पिणारे, पाठीचे हाडं मोडलेली, कोणाच्या ढुंगणाला चड्ड्या नाहीत अशी लोक. आता त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात लायकी आहे, यांच्या पक्षाची काय विचारधारा आहे? त्याच्यामुळे अशा पक्षाच्या विचारधारेत कृपा करून बहुजन समाजाला माझं आव्हान आहे, आपली सुंदर सुंदर आणि तरणीबाण मुलं पाठवू नका. हे खुनशी लोक आहेत, वेळ प्रसंगात हे यांच्या आई बापाचाही जीव घेऊ शकतात, तर तुमच्यासारख्याच्या मरणाचा यांना काही सोयर सुतक नाही. शंभर टक्के त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता. कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. आमच्या जिल्हाध्यक्षांशी त्या संदर्भात त्यांनी संपर्क पण केला होता. पण त्याची इच्छा अशी होती की अजितदादांच्या नेतृत्वात आमचा पक्षप्रवेश मुंबईला झाला पाहिजे अनेक कार्यकर्त्यांसह. आणि यांच्या मनात ती खुन्नस होती. यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्याला काहीतरी जाब विचारला गेला याबाबत, आणि नंतर त्याला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला की तू दगड घेऊन त्या गाडीवर हाण, पण तो सज्जन होता, त्यांनी काही त्याच्यामध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व झाला नाही. आणि इन्व्हॉल्व न झाल्यामुळेच या लोकांनी त्याला कुठं पुढे नेलं, काय केलं त्याच्यासोबत, हे त्याच्या आईवडिलांना कळलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे.
जय म्हणजे हेल्दी होता, पूर्वी त्याला आजार होता, त्याचा अचानक मृत्यू होतोय. कुटुंबियांनी पण शंका व्यक्त केली सीआयडी.
शंका आम्हाला पण आहे, कारण तुम्ही कालपासून वातावरण बघितलं तर मनसेचे सगळे वरिष्ठ नेते शांत आहेत या सगळ्या घडामोडीवर. माझी जयच्या परिवाराला आणि त्यांच्या आईवडिलांना विनंती आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय येतो, त्याच्यात काय त्याच्या हृदयाला काही इंजुरी वगैरे आहे का, आणि जर आली असेल तर ती किती वाजता झाली, तो कोणासोबत होता, या सगळ्या गोष्टीचं एकदा तुम्ही पोलीस स्टेशनकडे जाऊन त्या बाबतीत मागणी करावी. आणि जर याच्यात काही तथ्य असलं तर ही फटाक्याची लढ शिवतीर्थापर्यंत जाते.
काल मनसेची पण तेच भूमिका होती की आम्ही या मृत्यूचं राजकारण करणार नाही म्हणतात.
राजकारण नाही आहे,
Amit Thackeray तेवढंच बोलले की मी राजकारण करायला इथं आलो नाही.
नाही ते राजकारण कोणीच करत नाही आहे. पण एखादा मुलगा जो दोन वाजता आंदोलनात दिसतो आणि सात वाजता मृत्युमुखी पडतो, या पाच तासाच्या मधात म्हणजे तिथून रेस्ट हाऊसहून गेल्यानंतर तीन चार तास पुढे तो कुठं होता, कोणासोबत होता, त्याला कुठं मारहाण झाली का, त्याच्यावर काही दबाव आणला गेला का? आणि तुम्ही बघा कालच्या घटना जर बघितल्या तर हे घटना घडल्यानंतर तो कर्ण बाळा सकाळी राज ठाकरे साहेबांना भेटतो, त्यांच्या म्हणजे माझ्या लेखी राज ठाकरेंना राज ठाकरेंना भेटतो. राज ठाकरेंना त्यांनी हेही सांगितलं असेल की ते पोरगं जर गेलं, त्याचं जर काही समोर आलं सगळं मृत्यूचं रहस्य, तर आपली काही खैर नाही. त्याच्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर त्याची पत्रकार परिषद बघितली असेल तर तो प्रचंड घाबरलेला होता. आताही तो फोन बंद करून पळून गेलेला आहे. त्यामुळे एका मुलाचा असा पद्धतीनं संशयास्पद मृत्यू, मला असं वाटते याच्यावर राजकारण नाही, पण शेवटी जो गेला त्याची चौकशी झाली पाहिजे, तो कोण्या कारणाने गेला.
या सर्व
दोन हजार दोन टक्के ठाम आहे.
अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते. त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवर टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय.
अशा पक्षासोबत पुढील भविष्यात जर युती झाली, निवडणुका झाल्या तर सत्तेत सहभागी
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही. असा पक्ष जर तुम्ही सत्तेत घेत असलात तर जनता तुम्हाला कशी मतदान करेल? महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट, यांना मोकाट सोडा आणि यांची अवकात दिसून जाईल. यांचा रेल्वेचा इंजिनचा जो धूर निघतो ना, तो धूरही चालला जाईल. त्याच्यामुळे असा पक्ष सत्तेसोबत असणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असेल महायुतीची.
हे पण सत्तेत राष्ट्रवादी सहभागी होईल असं जर झालं तर युती.
माझी विनंती मी पक्षनेत्यांना करू शकतो. मी माझ्या वरिष्ठ नेते अजितदादांना विनंती केली, मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, गृहमंत्री देवेंद्रजींना विनंती करतोय की या सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही.